दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल? संजय जगताप, विजय शिवतारे की संभाजीराव झेंडे?
आता कसं आहे की वरती बी जे पीचं सरकार आहे, मोदी साहेब पंतप्रधान आहेत आणि जर मोदी साहेबांचं पंतप्रधान वर असतील तर नक्कीच महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात पण पाहिजे. तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार का पाहिजे? तर महाराष्ट्रात आता त्यांनी जी कामं केली तर आम्ही शेतकरी कुटुंबातली आहेत पहिले, की आमचा शेतकरी धर्म हा सगळ्यात पहिला आहे. तर शेतकऱ्यांना त्यांनी लाईट बिल माफ केलं आहे. पहिलं जे कर्जमाफी झाली होती त्याच्यापेक्षा त्याच्या पटीत चांगल्या प्रकारे त्यांनी हा महायुतीने सरकारने निर्णय घेतलेला आहे की आमचं लाईट बिल माफ केलं आहे आणि परत त्यांनी ग्वाही दिली आहे की जर आमचं सरकार आलं तर आम्ही पाच वर्ष तुम्हाला लाईट बिल मोफत देऊ. त्याच्या पुढची योजना त्यांनी अशी चालू केली की लाडकी बहीण योजना, की लाडकी बहीण योजना की आपला शेतकरी समाज हा साधारणतः जास्ती करून मराठा समाज आहे आणि मराठा समाजाला आत्तापर्यंत असं कुणीच काय एवढं दिलं नाही की जे ह्या सरकारने, महायुती सरकारने मराठा समाजासाठी एवढी मोठी आमच्या आया बहिणींसाठी सगळ्यात मोठी स्कीम आणली की तिथं त्यांनी कुणीच हेवेदावे केलं नाही की हे कुठला आहे, काय आहे, कसं काय आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला जास्त करून शेतकरी कुटुंब यात बसतील असा विषय त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळं नक्कीच महायुतीचं सरकार यात पाहिजे. त्याच्या पुढचा विषय येतो की आमच्याकडं हा पुरंदर जो पूर्व भाग आहे तर पूर्व भागात पुरंदर उपसा आहे आमची जीवनदायिनी आहे की आम्ही आवर्षण पट्टे देतो की पाऊस हा साधारणतः मोसमी पाऊस असेल तर तो दिवे वनपुरी इथपर्यंत येतो, तिथून उठतं गराड्यात पाण्याचं प्रमाण जास्ती असतं आणि वळवाचा पाऊस येतो नंतर भाद्रपद महिन्यात तो तो बेलसर आपलं खालचं हे माळशिरस, तर माळशिरस पट्ट्यापासून खालती पडतो आणि आमची जी मधली गावं आहे ती पाच सात, तर ह्याला आम्हाला पाणीच नसते. की आज पण परिस्थिती आमची अशी आहे की आम्हाला आता गावात पाच दिवसाला पाणी येते आणि ही जर परिस्थिती बदलायची असेल, काय बदलायचं असेल तर आम्हाला पुरंदर उपसा चालली पाहिजे. आणि पुरंदर उपसाची आज अशी परिस्थिती की त्याचे पाईप खराब झाल्यात, मोटरी गांजल्यात, खराब झाल्यात, त्याचे ते फार मेंटेनन्सला येते आणि जर ते चालायचे असेल तर त्याला खमकं नेतृत्व पाहिजे या तालुक्याला. आणि खमकं नेतृत्व माझ्या मते तर आत्ता तरी विजयबापू शिवतारेचे, कारण का तर त्यांचं मोदी सा मोदी साहेबांचं पण संबंध चांगले आहेत, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे की त्यांचे ते उजव्या हात असल्यागतच आहेत, परत त्यांचे <clears throat> हे असतील आपले देवेंद्र फडणवीस, तर देवेंद्र फडणवीसबरोबर त्यांचे संबंध चांगले आहेत. आणि ज्यावेळेस आम्हाला इथं पाचशे सातशे आठशे हजार कोटी लागणार आहेत पुरंदर उपसा नीट करण्यासाठी आणि जर ती चालायची असेल तर आम्हाला तेवढा निधी मिळवण्याचं फक्त बापूंच्यातच धमक आहे. त्याच्या पुढचा विषय एक येतो की एकमेव बाप्पू असा नेता आहे की ते एकटेच म्हणतात की पुरंदरला विमानतळ झालं पाहिजे. बाकीचे जे उमेदवार आहेत किंवा बाकीचे जे पक्ष आहेत ते ते चोरटा पाय घेतात मतासाठी, फायद्यासाठी, कशासाठी. आज बाप्पूंनी त्यांची राजकीय कारकीर्द पणाला लावली अक्षरशः की बाबा काय झालं तरी माझा जो सर्वसामान्य शेतकरी आहे की या तालुक्यातला सर्व शेतकरी आहे तो हा सर्व सुधारला पाहिजे. तो तो सुधारणार कसा? तर बाबा विमानतळ झालं तर विमानतळ होताना तिथल्या स्थानिक लोकांचा शंभर टक्के विरोध आहे. म्हणजे विरोध म्हणजे कसा, ते बाबा त्यांची जमीन जाते, शेतकरी असले आम्हाला पण दुःख होतं. पण आज त्या दिवशी मुख्यमंत्र्याची सभा झाली, मुख्यमंत्र्याच्या सभेला मी गेलतो, तर तिथं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात लोकांना ग्वाही दिली की एकाही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही किंवा बळजबरीने तुमच्यावर प्रकल्प लादला जाणार नाही, की तुम्ही होऊन आमच्याकडे येताल आणि म्हणताल आमच्या इथं प्रकल्प करा किंवा काय असेल ते मोबाईलला तुमच्या इच्छेप्रमाणे मिळून देईल. मग जर असं नेतृत्व असेल तर ते पुरंदरसाठी लाभदायक आहे. की ज्यावेळेस ते प <clears throat> विमानतळ होणार, तर विमानतळ होणार तर आमच्या परिसरात एकरानी शेतकरी आहे. एकरानी म्हणायचं म्हणजे की कुठेही अर्ध्या गुंठ्याचा एक गुंठ्याचा शेतकरी नाही, तर एकर, दोन एकर, पाच एकर अशा प्रमाणात शेतकऱ्यांना जमिनी आहेत. मग ह्या जमिनी असताना आम्हाला पण गोडाऊन बांधावं, तिथं कंपन्या व्हावं की जिथं आम्हाला पण वाढ चालू होईल. <clears throat> आमचे काय काय लोक पाहुणे म्हणतात बाबा अमक्याचं आमचं त्या लोणी कारबोळला गोडाऊन आहे, तमक्याचं फुरसुंगीला गोडाऊन आहे, त्याला एवढे लाख भाडं येते, तेवढं लाख भाडं येते, मग आम्हाला का भेटू नाही, आमच्या प्रपंचाला का भेटू नाही? जर आमच्या प्रपंचाला भेटायचं असेल किंवा आमचं जर सुजलाम सुफलाम व्हायचं असेल तर आम्हाला विमानतळ हे काळाची गरज आहे. आणि हे कार्गो हब आहे, कार्गो हब हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हे थोडं धडकं बारीक नसून हे लय मोठं आहे की त्याच्यातून आमचे उमे हे <clears throat> नवीन नवीन जी मुलं आहेत काय आहेत किंवा छोटे छोटे व्यवसाय आहेत, फार किराणा माल असेल, तुमचं दूध, दुधाचा आमच्याकडे जास्ती करून <clears throat> गायांचा व्यवसाय नवीन पोरां मुलांनी केलेला आहे. तर जर गायांचं दूध असेल तर आज हडपसरला गेलं तर ते पन्नास रुपये साठ रुपये लिटरने जाते. काय जाते तर ते इथूनच आमच्याकडून वीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये लिटरने घेतात आणि ते तिथं जाऊन चाळीस पन्नास रुपये लिटरने घेतात. का तर तिथं पॉप्युलेशन तेवढं आहे, तिथं लोकं तेवढी संख्या आहे आणि लोकसंख्या जास्ती असल्यामुळं तिथं त्याला दर भेटतो आहे. तेच उद्या जर इथं विमानतळ झालं, प्रकल्प मोठे मोठे झाले तर इथं ती लोकसंख्या वाढणार आहे, इथं पॉप्युलेशन वाढणार आहे. आणि जर हे वाढलं तर आमच्या पण शेतकऱ्याचं दूध डेअरीवर गेला जाण्यापेक्षा तो स्वतः विक्री करू शकतो, स्वतःचा त्याचा पन्नास रुपयाचा रेट तो पन्नास रुपयाने विकू शकतो. हे आमचं मार्केटिंग होणार आहे. ह्याच्यासाठी आम्हाला इथं विजयबापू शिवतारेच पाहिजे.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद.